नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला मकर संक्रांत 2026मध्ये येणार आहे, त्या मकर संक्रांतीचे कोणकोणते नियम पाळायचे आहेत आणि त्या मकर संक्रांतीला कोणती रंगाची साडी घालायची आहे व कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत याची सर्व माहिती, मकर संक्रांतीविषयी सर्व माहिती माझ्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे, काय करू नये ह्याची सर्व माहिती मिळणार आहे. तर आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोडगोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वात आधी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मकर संक्रांती हा सौभाग्यवतीच्या स्त्रियांसाठी खूप खास सण मानला जातो, कारण या दिवशी प्रत्येक स्त्रियांना छानसं तयार व्हायला आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण मानला जातो. आज मी तुम्हाला मकर संक्रांती कशावर आली आहे व सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या बांगडी घालाव्या व कोणत्या रंगाची साडी नेसू नये, शिवाय तुम्हाला कोणत्या रंगाच्या बांगड्या भरायच्या याची सर्व माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि बोरणा आणि किकरात म्हणजे काय याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर मकर संक्रांत 2026 14 जानेवारीला म्हणजे बुधवारी आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. म्हणजे सूर्य हा पूर्वेला उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. आणि याच संक्रांतीपासून वातावरणातील थंडीही हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासून दिवस हो हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र छोटी होत जाते. तर मकर संक्रांतीला स्नान, दान, देवधर्म, देवाचे दर्शन, तप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप पुण्यकारक मानलं जातं. संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे. तर 14 जानेवारीला 2026 रोजी संक्रांत आली आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे की याच दिवशी षष्टीतील एकादशी देखील आहे. अतिशय शुभ योग आहे आणि स्थिती आहे तिथी आहे. तर एकादशी आणि मकर संक्रांती एकत्रित आपण साजरी करणार आहोत. तर शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवारी 14 जानेवारीला 2026 रोजी दुपारी ठीक 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे? तर 14 जानेवारी दुपारी 3:06 सूर्यास्तापर्यंत म्हणजे 6:20 हा पुण्यकाळ असणार आहे. तर आपण काय करायचे आहे, तर महिलांनी वाण वसा करून घ्यायचा आहे. वाण द्यावं, दान आपण करू शकता किंवा जपतप करू शकता. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचं रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. तर यावर्षी मकर संक्रांत कशावर बसून आले आहे, तर वस्तू कोणत्या परिधान केलेल्या आहेत, तर सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेले आहे. वास करता जाईचे फूल घेतलेलं आहे. पायस भक्षण करीत आहे. बघा, पायस म्हणजे काय, तर खीर म्हणजेच या दिवशी दूध किंवा दुधाचे जे पदार्थ जे शक्यतो खाणं टाळावं. सर्प जातीची आहे. भूषणार्थ मोती धारण केलं आहे. वार नाव व नक्षत्र अनुराधा आहे. वार नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेने पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आले आहे त्या लोकांना सुख मिळेल. एक रविवार सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पदमान वाढतो. तसेच संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर्ज्य आहे. तामसिक भोजन करणे, अभद्र बोलणे, झाडे तोडणं किंवा कोणत्याही प्रकारची नशा करणं वर्ज्य आहे. संक्रांतीला स्त्रियांनी प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची नेसू नये, तर आपल्या धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं वेगळं महत्त्व आणि वेगळं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेची प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये पण काही 4-5 रंग आहेत ते खूप शुभ मानले जातात. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. कारण बघा, नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यावर हिरव्या रंगाच्या बांगड्या हातात घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असं धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप शुभ, खूप महत्त्व आहे. लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. तुम्हाला रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकले टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. हा रंग सौभाग्याचा उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. केशरी रंग, तर केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. केशरी रंग हा देवी शक्तीचा प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केसरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यानंतर सर्व स्त्रीवर्गांना आवडतो तो रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येकाला गुलाबी रंग आवडतो आणि गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तर हा रंग आनंद प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्याने आपलं मन शुद्ध प्रसन्न होतं. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मन सुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकता, कारण हा रंग खूप शुभ मानला जातो. आणि त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्याही नेसू शकता. तसेच या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली तरी चालेल. या रंगाच्या साड्या तुम्ही संक्रांती दिवशी नेसू शकता, पण पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही, कारण संक्रांती देवीनी ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाची साडी संक्रांतीला घालायची नसते. तर बांगड्यांचं सांगायचं झालं तर संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदरच्या साड्या घालतात, त्यामुळे बांगड्याही त्यांना तशाच हव्या असतात. म्हणून बांगड्यांचा रंग हिरवा असावा आणि हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. म्हणून संक्रांतीला शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात. त्यामुळे तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. बांगड्या घालताना एका हातात 6 आणि दुसऱ्या हातात 7 अशा प्रकारे घालायच्या आहेत. बांगड्या घालण्याचे नियम आहेत. कासारकडे गेला असाल तर आपल्याला अशा प्रकारे बांगड्या भरण्यासाठी सांगा किंवा तो भरतो, त्याला माहीत असतं. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्याच बांगड्या घाला. आता लाखेची एक बांगडी असते, तुम्ही नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घातल्यानंतर लाखेची बांगडी म्हणजे त्याला चुडा असे म्हणतात. तो चुडा देखील तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या त्याच्या पाठीमागं एक एक दोन्ही हातात घाला. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हळदी कुंकू आपण लावताना हळद ही पिवळ्या रंगाची असते, तर ती लावायची का? तर हो, लावायची, कारण देवीने केशरी रंगाचा टिळा लावला आहे. त्यामुळे हळदी कुंकू हे आपण संक्रांती दिवशी लावायचं आहे, एकमेकींना लावायचं आहे.
आणि दागिन्यांचा रंगही पिवळा असल्यामुळे तुम्हाला प्रश्न पडला असेल की दागिने कसे घालायचे, तर तुम्ही दागिने घालू शकता, कारण देवीने मोती धारण केलेले आहे, त्यामुळे तुम्ही तुमचे दागिने पिवळे असले तरी ते वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही गुलाबी, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घालू शकता आणि फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा वर्ज्य करायचा आहे, कारण तो देवीने धारण केलेला आहे. तर असं आहे मकर संक्रांतीचे काही नियम आणि देवीचा रंग, कोणत्या रंगाची देवीने साडी घातली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.